शेवटचे स्पर्धक आहेत.
नमस्कार सर, माझं नाव Swanand Mayekar. माझं केंद्र होतं रत्नागिरी आणि मी वैभव सरांची राजा ही एकांकिका आहे, वैभव सातपुते सरांची, तर त्यातला एक पार्ट सादर.
To be or not to be? That is the question. जगावं की मरावं हा एकच सवाल आहे. उगम अभिनयाचा, उगम रंगभूमीचा. अभिनयासाठी रंगभूमी की रंगभूमीसाठी अभिनय? सांगा ना. अडकलात ना? <laughs> थिएटर, संस्कृत, संगीत नाट्य, तमाशा, पोवाडा, लोकनाट्य, ऐतिहासिक नाट्य, सामाजिक नाट्य, गंभीर नाट्य, प्रायोगिक नाट्य. माझी रंगभूमी. इतिहासच बोलतो रे, इतिहासच बोलतो आणि इतिहासच बोलणार. नटांचा राजा खेळ रंगवणार. आहे छटा किती, खेळ भारी रंगतो. त्याच्या विंगेत मी आणि माझ्या विंगेत तो रंगतो. ए, ए, तुला माहिती मराठीतला पहिला स्टेज परफॉर्मन्स कुठला? नाही ना माहीत? मलाही नाही माहीत. हे, सोड सोड सोड. माहिती आहे मला, नट आहे मी, उजऱ्या नाही. सीता स्वयंभू आहे, 1843 आणि माझ्या मराठी रंगभूमीचा जन्म. अभिनय म्हणजे काय नसेल माहीत, सोड. ऐक, अभि म्हणजे पर्यंत आणि नय म्हणजे नेणे. What you react is called अभिनय. नाही समजलं? अजून सोपं करून सांगतो. आईशी लढीवाळपणे बोलणं म्हणजे अभिनय. प्रेयसीवर प्रेम करणं म्हणजे अभिनय. आणि हास्य, शृंगार, वीर, बीभत्स, अद्भुत, रौद्र, भयानक, शांत या नवरसाने नटलेलं आयुष्य जगणं म्हणजे अभिनय. अभिनय, अभिनय, अभिनय नाही, अभिनय नाही, अभिनय नाही. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद आयोजित उपांत्य फेरीतील अंतिम स्पर्धक आहेत Swanand Mayekar.
नमस्कार सर, मी Swanand Mayekar. मी स्वतः लिहिलेली मध्या रामागडी ही व्यक्तिरेखा सादर करतोय सर. धाकलं मालक यायचा वकूत झाला होता, पण खरा वकूत अजून आला नव्हता. गावचं पाटील, खोत, पेलवान आणि समद गावकरी हातात भालं आणि तलवारी घेऊन रानाकडे निघालं होतं. समद्या रानात काळा कुट्ट अंधार. दूरवर कुठेतरी आम्हाला 50 एक काजवं चमकताना दिसलं. जस जसं आम्ही त्या काजव्यापाशी सरकायला लागलो तस तशी ती काजवं आमच्याकडे सरकायला लागली. पैलवानासनी उमगलं, ती काजवं नाही, लांडग्यांचा डोळा आहे. तसे आम्ही समजे घाबरून पळायला लागलो. इतक्या धाकल्या मालकांचा आवाज आला, आबा आबा मला वाचवा, आबा मला धाकल्या लांडग्याने, नाही तर माझा मुडदाच पाडताले, आबा आबा. तसं पैलवान मोर गेलं. लांडगे लेस निब्बर, त्यांनी पैलवानाचा फडशा पाडला. तसं समज पुण्यांदा पळायला लागलो. इतक्यात इतक्यात मी मात्र एकटाच हिरीच्या माग लपून बसलो होतो. जसं त्या लांडग्यांनी पुण्यांदा धाकल्या मालकांकडे उडी मारली तशी गावातली कुत्री त्यांच्यावर तुटून पडली. कुत्र काय लांडग्यासनी सोडत नव्हतं. मी हळूच हळूच धाकल्या मालकापाशी गेलो. मला बघून धाकला मालक म्हणाला, मध्या मध्या लेका, अरे देवासारखा राहून आलास बघ, तर माझा हात हात अरे उचल उचल मला. जसा त्यानं हात पुढं केला तसा म्या मागणं कोयता काढला आणि हाणला. माया कमरीवर योच हात टाकला होत असणार आरामचा द्या. माया बायकोचा या हातानं खून केला असणार मुडद्या. मुळात आम्हाला तुमचा अभिनय दिसलाच नाही. तुमच्या लिखाणातच तथ्य वाटत नाही. दर्जा दर्जा वाढवायला शिका रे. असंच नाही कुणालाही बक्षीस मिळत. सर सर ऐका ना, 5 वर्ष झाली फक्त स्पर्धाच करतोय. चित्रपटात करायला काम केलो तर ते म्हणतात आम्ही तुला सिरियल चालवू नाही. मी सिरियल करायला गेलो तर ते म्हणतात आम्ही थिएटरवाल्याला घेत नाही. सर सर ऐका ना, बक्षिसाची जितकी गरज आहे त्याच्यापेक्षा जास्त गरज पैशाची आहे हो. ए भाऊ, आधी 2 महिन्याचं भाडं टाकायचं, नंतरच घरात पाऊल टाकायचं. कळलं का? मालक, मालक, मी तुमचे सगळे पैसे परत देतो. ऐका ना, ऐका ना. ओ मालक, मालक, माझं सामान नका पाठवू. ओ मालक, मालक, माझी पुस्तकं. मालक, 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 हे! ओ मालक, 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 मालक. कुणी कुणी घर देतं का घर? या तुफानाला कुणी घर देतं का घर? या तुफानाला महाल नको, राजवाड्याचा सेट नको, डिग्री नको, हार नको, थैली मधली भेट नको. हवं एक छोटस घर पंख मिटवून पडण्यासाठी. हवी हवी एक आराम खुर्ची आरामात बसण्यासाठी. आणि आणि बरं का, हवं एक तुळशी वृंदावन आमच्या सरकारांसाठी. हे घर गेलं म्हणून काय झालं? आपण आपला अभिनय सोडायचा नाही, अभिनय सोडायचा नाही. To be or not to be, that is the question. जगावं की मरावं एकच सवाल आहे. उगम अभिनयाचा, उगम रंगभूमीचा. अभिनयासाठी रंगभूमी की रंगभूमीसाठी अभिनय. त्याच्या वेगळी तुम्ही आणि माझ्या वेगळी तो. अभिनय, अभिनय, अभिनय.